त्याच्यावर पटवर्धनांनी विचारलं, काय झालं सांगू शकाल काय? मल्हारराव म्हणले, त्याचं असं झालं, गेले वर्षभर माझे सहस्र चंद्रदर्शन झाल्यानंतर मला आणि सुमला, सुम म्हणजे कुसुम माझी पत्नी, ह्यांना बहीण भावांनी वाटून घेतलेलं होतं. सुम माझ्या कन्येकडं राहत होती तिच्या बंगल्यावर आणि मी माझ्या चिरंजीवांबरोबर त्यांच्या बंगल्यावर राहत होतो, त्यामुळं गढी बंदच होती आमची. 4-5 महिन्यापूर्वी सूम बाथरूममध्ये घसरून पडली. पायाचं हाड गेलं होतं बिचारीचं. हो, त्यावेळेला आमच्या कन्येनं तिला घरी उपचार करायला सुरुवात केली. त्यावेळेला पहिल्यांदा हा प्रश्न निर्माण झाला की एवढ्या मोठ्या प्रचंड मोठ्या इस्टेटीचं वारसपत्र कसं तयार करायचं? कारण कन्या म्हणत होती की जुन्या रीतिरिवाजानुसार तुम्ही जर समजा सगळंच मुलाला देणार असाल तर तसंही स्पष्ट उल्लेख व्हावा, पण तुमचं एकदा तुमचं विल तुम्ही तयार करा. मी हसलो, अरे बाळा, आयुष्यभर जे काय कमवलं आहे ते तुमच्या दोघांकरताच आहे. तुम्ही दोघांनी एकमेकांशी न भांडता आम्ही गेल्यानंतर समान हिस्से करून घेतले तरी तसा काही प्रश्न नाही आहे. त्याच्यावर आमच्या स्नुषाचं म्हणणं पडलं, म्हणजे आमची सुनबाई, की नाही, जे काय व्यवहाराने ते आधीच झालेलं बरं, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करून ठेवलेलं बरं, नाहीतर काय नंतर तर कायद्याने बघायला गेलं तर सगळं मुलाकडंच असतं ना, मुलीला फक्त साडी चोळी देऊन बोळवण करायची असते, तिचे मान राखायचा असतो. तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझ्या मुलाला आणि सुनेला संपूर्ण इस्टेटीची अपेक्षा आहे, त्यांना इस्टेटीमध्ये वाटे नको आहेत. आणि तसं करणं मला योग्य वाटलं नाही.
मीनवाईलमध्ये माझ्या पत्नीची म्हणजे सून, दोन तीनदा माझी तिची भेट झाली, पण तिला नंतर हॉस्पिटलमध्ये काही दिवस ठेवावं लागलं. मग हॉस्पिटल जमत नाही आहे म्हणून घरी आणून ठेवलं आणि काही दिवसातच ती गेली. ती गेल्यानंतर मला प्रकर्षाने जाणवलं की आता आपण वृद्धत्वाकडं झुकत चाललो आहे, आपलं काही खरं नाही आहे. दिवस कमी राहिले तर आपल्या हयातीतच आपण वाटण्या कराव्यात. त्यातच आमच्या कन्येचा वारंवार फोन यायला लागला आणि काय असेल तो निर्णय घ्या, तुमचे जावई मला सारखं विचारत असतात, उगाचच्या उगाच मन अडकून नको राहायला त्यांचं. त्यांचं म्हणणं आहे बाबांची इच्छा असेल, त्यांची द्यायची इच्छा असेल काही तर त्यांनी देऊन टाकावं ना, उगाच कशाला डोक्याला ताप असं तसं. आता तसंही 50% जबाबदारी संपली आहे, म्हणून जर सगळं त्यांचा लेक आणि सून घेणार असेल तर मग आपण कशाला काही करायचं आहे. ते कन्या वारंवार मला फोन करून बोलायला लागली. म्हणून मग एक दिवस आम्ही असं ठरवलं की त्या चौघांना एकत्र करून आपण वाटणीपत्र, वाटण्यांबाबत बोलणी करावे, ज्याची वाटणी त्याला वाटावी. कसं? खरं पाहता माझे दोन्ही नातू म्हणजे मुलीचा मुलगा आणि मुलाचा मुलगा दोघंही जण विदेशात जाऊन स्थायिक झालेले आहेत. अर्थात त्या पिढीशी माझं जमेल असं मला वाटत नाही. आम्ही जुने रांगडे गडी, आजही आम्ही बाला म्हातारा म्हणलो तर ते म्हाताऱ्यामधला ओलावा आजच्या पॉपमध्ये येत नाही. आणि दुखणाईत असलेल्या आजीला किंवा तिच्याकरता काही करावं लागू नये म्हणून मित्राकडं जाऊन राहणं किंवा दुसरीकडं जाऊन राहणं असं करणं या, आणि गेटवेल सूनचे मेसेजेस व messages, miss you, get well soon असे मेसेजेस पाठवणं या पिढीबरोबर माझं जमण्यासारखं नव्हतं. म्हणून वाटण्या करून टाकाव्या आणि आपण संन्यासाश्रम घ्यावा या विचाराने आम्ही ती बैठक अरेंज केलेली होती.
सुरुवातीची चर्चा मला आठवती आहे. माझ्या कन्येचा आणि लेकाचा वाद चालला होता, कुठली फॅक्टरी कोणी घ्यायची आणि कुठली जमीन कोणी घ्यायची याच्यावरनं. मग ते थोडंसं माळाने ही उपजाऊ आहे असं तसं या चर्चा चाललेल्या होत्या आणि मी शांतपणे बसून ऐकत होतो. तेवढंच आठवतं आहे, नंतर काय झालं आठवत नाही आहे. पटवर्धनांनी सगळं स्टेटमेंट ऐकून घेतलं, लिहून घेतलं आणि सांगितलं की मल्हाररावजी, आता तुम्ही थोडीशी विश्रांती घ्या, मी परत तुम्हाला संध्याकाळी भेटायला येतो, काय आठवलं तर त्यावेळेला बघू. मल्हारराव हसले, म्हणले काय नाव म्हणलात तुम्ही तुमचं? पटवर्धन. ठीक आहे, एक छोटंसं काम होऊ शकेल तुमच्याकडनं माझं? पटवर्धन म्हणले, असं का बोलताय मल्हारराव, तुम्ही गावचे आजोबा आहात, तुमच्या कार्याला सगळ्यांनी सलाम केलाय, तुम्ही सांगा. काही नाही, जमत असेल तर शंकररावांना निरोप द्या आमच्या मित्राला, ते येऊन बसतील माझ्याकडं. तर वाटण्यांच्या बाबत दोघांचेही अंदाज आलेले आहेत, तर सगळं लिहून काढतो आणि त्यानंतर बघतो काय करता येईल ते. त्याच्यावर पटवर्धन म्हणले, सरकार तुमचं म्हणणं तसं असेल तर तसं करतो मी, शंकररावांना कळवून पुढं जातो. जाताना पटवर्धनांनी शंकररावांच्या घरी जाऊन सांगितलं की शंकरराव, तुम्हाला असं असं हॉस्पिटलमध्ये मल्हारराव भेटू इच्छित आहेत, तुम्ही जाऊ शकता का, भेटू शकता का? शंकररावांनी सांगितलं, तुम्ही व्हा पुढं, तुम्ही तुमच्या चौकीवर जा, मी जातो, भेटून येतो. जसे शंकरराव मल्हाररावांपर्यंत पोहोचले तसं शंकररावांना मल्हाररावांनी सांगितलं की आपल्या प्रॉपर्टीची लिस्ट तयार करा, मला बिलपत्र करायचं आहे, माझ्या मागं या सगळ्या संपत्तीचा वारसदार कोण असेल, कारण ही संपत्ती मला वडिलोपार्जित मिळालेली नाही आहे, त्यामुळं भारतीय दंडविधान कायद्यानुसार या संपत्तीची विल्हेवाट मी मला हवी तशी लावू शकतो. आपल्या गावात असलेली 350 एकर जमीन, 2 कारखाने, बँकेत असलेल्या साधारण 10 एक करोडच्या ठेवी, नकद असलेली कॅश 10 लाख, या व्यतिरिक्त जे जे आहे मी तुम्हाला सांगतो ते सगळं लिहून घ्या.
हे सगळे पैसे याचा एक ट्रस्ट करून हा ट्रस्ट आपल्या गावातील पिछड्या समाजात असलेल्या मुलांना शिक्षणाकरता. हो, सुमला मुलींचं खूप कौतुक होतं, आवडायच्या तिला मुली. आपल्या गढीमध्ये लेडीज हॉस्टेल सुरू करा ट्रस्टतर्फे. अतिशय माफक दरात शिक्षण घेणाऱ्या मुलींना तिथं राहायची सोय करा, राहणे, जेवण, खाण सगळं. आपल्या शेतात जे काम करून शेतमजूर जे काम करून शेत पिकवतील, 50% हिस्सा त्यांना आणि 50% ट्रस्टला, अशी नियमावली तयार करा. शंकरराव म्हणले, करतो सगळं, पण एकदा बापूंशी बोललो, काही गरज नाही आहे, मी सांगतोय ना, तुम्ही करून घ्या. तर मल्हारराव म्हणजे त्यावेळचे सरकारच होते. स्वातंत्र्य संग्रामात उडी घेऊन त्यांच्या तलवारीनं त्यांनी 40 सोजीर कापले म्हणून त्यांना अटकही झाली होती, पण पुरावा मिळाला नाही म्हणून ब्रिटिशांना त्यांना सोडावं लागलेलं होतं. पण मल्हाररावांची तलवार उचलली गेली तर समोरचा माणूस एका घावापेक्षा जास्त जगू शकत नाही, ही त्यांची ख्याती होती. सगळं होत असताना पटवर्धनांनी थोडीशी माहिती काढायला सुरुवात केली. त्यावेळेला त्यांना कळलं की मल्हाररावांच्या कन्येनं आई आजारी असताना काही काळ हॉस्पिटलमध्ये तिला ठेवलं आणि हॉस्पिटलचं बिल वाढतं आहे आणि भावाकडनं काही मदत मिळत नाही आहे, म्हणलं तिनं घरी आणून आईला ठेवलेलं होतं. त्यांना थोडी इंटरेस्ट वाटला म्हणून त्यांनी त्याच्याबरोबर चौकशी करताना मल्हाररावांच्या जावयाच्या घराच्या आसपास चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना असं कळलं की कुसुमजींच्या आजारपणात त्यांची खूप हेळसांड झालेली होती. जावयांनी सांगितलं होतं की जेवढे केले तेवढे खर्च, याच्यापुढे मी एक रुपयाही खर्च करणार नाही म्हणून. आणि कुसुमजी काही स्पेशल डॉक्टर का त्यांच्या ओळखीच्या माणसाला बोलवण्याबाबत विनंत्या करत होत्या, पण त्यांच्या बोलण्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलं. येथे जी नर्स मल्हार कुसुमबाईंना सांभाळायला होती त्या नर्सचं स्टेटमेंट त्यांनी घेतलं.
ते सगळं स्टेटमेंट हे ते बघितल्यानंतर त्यांना त्या केसमध्ये इंटरेस्ट वाटायला लागला. मग त्यांनी जाऊन मुलाची चौकशी केली. तेव्हा मुलाच्या आसपास जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांना कळलं की मल्हाररावांचं त्यांच्या घरात उपयोग इतके दिवस मूल सांभाळणारा नोकर म्हणून होता. नंतर नंतर मुलगा विदेशात गेल्यानंतर त्यांचा घरगडी झाला होता. सकाळी उठून दूध आणणं, म्हणजे ते सांगताना सांगायचे मॉर्निंग वॉक बरा असतो म्हणून मी सकाळी उठून बाहेर पडतो आणि दूध बीध घेऊन येत असतो, दूध भाजीपाला, पण ते सगळे त्यांच्यावर जबाबदाऱ्या टाकल्या होत्या. आणि कुठंतरी मल्हारराव आणि त्यांचे चिरंजीव यांच्यामध्ये खटके उडायला सुरुवात झालेली होती. सगळाच ताबा सुनेच्या हातात असल्यामुळे मल्हाररावांच्या चिरंजीवांचं काही चालत नव्हतं. तो फक्त होयबा गडगडी म्हणून राहिला होता. आता हे सगळे त्यांच्या शेजारच्या पाजारांचे दिलेले स्टेटमेंट्स.